जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या आजच्या व्लॉगमध्ये. तर आजचा टॉपिक हा व्लॉग बनवण्याचा जरा वेगळा आहे, की इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनवतो मी आजचा, जो कदाचित जे मित्र माझे जॉब सर्च वगैरे करत असतील सिंगापूरसारख्या लोकेशनसाठी किंवा इतरत्र कुठल्या कंट्रीसाठी, आणि मला भरपूर मित्रांचे कॉल पण येतात आणि ते विचारतात की अरे तू कसा तिकडे गेला किंवा कसे जॉब वगैरे आपण कसं तिकडे फाइंड आउट करू शकतो. तर मीही त्यांना भरपूर वेळेस म्हणजे हे सजेस्ट करतो की तुम्ही LinkedIn through search करा. तर त्याच्या रिलेटेडचं मी एक ट्युटोरियल तुम्हाला दाखवणार आहे की कसं आपण सर्च करू शकतो. कदाचित हा जो व्हिडिओ आहे ना तो तुमच्यासाठी नसेल युजफुल, तुम्ही सर्च करत नसाल जॉब, पण जे तुमच्या फॅमिलीमध्ये किंवा रिलेटिव्ह कोणी मित्र असेल तर तुम्ही हा नक्की शेअर करा, कदाचित त्यांना हेल्प होईल याची. कारण बाहेरच्या देशात जॉब शोधणं म्हणजे एवढी खूप काही अशी मोठी गोष्ट नाही आहे, की इझिली भेटतं आपल्याला आणि फक्त त्याचे वे कदाचित आपल्याला माहीत नसतात. तर ते मी एक जस्ट एक ट्राय करेल की तुम्हाला पण त्याची जर हेल्प झाला तर नक्की मलाही आनंद होईल. तर बऱ्यापैकी काय असतं ना, जे लोक ऑलरेडी सेटल झालेत बाहेरच्या देशामध्ये, भरपूर वर्षापासून राहतात, तर तुम्ही कदाचित तुमचे जे फॅमिली मेंबर पण असू शकतात, कोणी रिलेटिव्ह पण असतील, जर तुम्ही त्यांना विचारलंत ना, म्हणजे सगळ्यांचे सगळेच तसे असतील असं काही नाही, पण काही काही तुम्ही बघितले असणार की लोक की जे ऑलरेडी सेटल झालेत, तुम्ही त्यांना विचारलं का अरे मला जॉब सर्च करायचा आहे तिकडे किंवा तिकडे मी येऊ शकतो का किंवा मला परवडेल का, तर पहिला आन्सर हेच असतं त्यांचं की परवडणार नाही किंवा निगेटिव्हिटी सांगण्याचा प्रयत्न करतात भरपूर लोकं. सगळेच नाही म्हणत मी, पण काही काही लोकं असतात जे निगेटिव्हिटी फैलवतात की नाही अरे तू नाही इकडे येण्यापेक्षा ना तू तिथेच थांब बाबा इंडियामध्ये, इकडे परवडेबल नाही आहे किंवा अशा भरपूर अशा गोष्टी सांगून ते तुम्हाला आहे त्या ठिकाणावर थांबण्यासाठी प्रवृत्त करतात. आणि मित्रांनो मला अजून एक सांगायचं आहे की जर एक विचार करा, जे ते पण कोणी तुमचे रिलेटिव्ह असेल, कोणी असेल जे निगेटिव्ह सांगणारे व्यक्ती बोलतोय मी, जे दुसऱ्या कंट्रीमध्ये ऑलरेडी राहतात आणि ते तुम्हाला सांगत असतील की अरे नका येऊ तुम्ही इकडे परवडेबल नाही आहे, तर ह्याही गोष्टीचा विचार करा की ते का नाही येते रिटर्न. जर ते ते ऑलरेडी म्हणतायत की तिथं परवडेबल नाही आहे, तिकडे ह्या या अडचणी येतात, तर ते का नाही आले रिटर्न, मग ते का नाही येते, तुम्हाला सांगतात की येऊ नका. तर या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून आहे ना मी एवढंच सांगेल की ॲटलिस्ट थोडे दिवस मिळाला ना तर नक्की करा, आणि एक फायनान्शियल ग्रोथ पण होईल, करिअर ग्रोथ पण नक्की आहे तिकडे. तर मित्रांनो आपण आता गुगलच्या वेबसाईटला आलेलो आहे. तर त्या ठिकाणी आपण ज्यावेळेस LinkedIn log in किंवा फक्त LinkedIn जरी टाकलं ना तर तुम्हाला ही अशी काही विंडो समोर दिसेल, ज्या विंडोवरती तुम्ही जी फर्स्टवाली वेबसाईट आहे त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला साइन इनसाठी ऑप्शन दिसेल. तर ऑब्वियसली तुमचं आता जर अकाउंट वगैरे क्रिएटेड नाही आहे तर तुम्हाला नवीन क्रिएट करायला लागेल. तर तुम्हाला असा ऑप्शन दिसेल तिथं खाली जॉईन मी म्हणून, जॉईन नाव म्हणून एक ऑप्शन आहे, तर तिथे तुम्हाला अकाउंट क्रिएट करायला लागेल. तिथे तो बेसिक इन्फॉर्मेशन विचारेल, जसं ईमेल I D वगैरे म्हणा, मोबाईल नंबर, तर या बेसिक इन्फॉर्मेशन दिल्यानंतर ते तुमचं अकाउंट हे क्रिएट होईल. आणि ते अकाउंट क्रिएट झाल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचे काही विंडो दिसेल. आता माझा ऑलरेडी अकाउंट लॉग इन आहे लिंक्डइनचं. तुम्हाला सर्च म्हणून एक ऑप्शन दिसत असेल, त्या सर्च ऑप्शनमध्ये तुम्ही तुमचं जे पण कुठलं फील्ड असेल, मेडिकल फील्ड असेल किंवा इंजिनिअरिंगचं फील्ड असेल किंवा इतरत्र कुठलंही फील्ड असेल, तर त्या ठिकाणी तुम्ही सर्चमध्ये जाऊन तुमचं स्किल सेट तुम्ही टाईप करायचं आहे. ते टाईप केल्यानंतर तुम्हाला त्याच्या रिलेटेडच्या सगळ्या ओपनिंग्स वगैरे दिसायला स्टार्ट होतील. आणि तुम्हाला त्या ठिकाणी एक लोकेशनचा पण टॅब दिसत असेल. आता सध्याच्या ह्याच्यात तिथे पुणे म्हणून आहे, तर ते पुणे लोकेशन जर आपण तिथे रिमूव्ह केलं तर तिथं आपल्याला कुठल्याही कंट्रीचं लोकेशन सिलेक्ट करता येतं. जसं आता मी यामध्ये आता सिंगापूर टाकून बघतो. ज्यावेळेस सिंगापूर टाकेल टाकल्यानंतर तुम्हाला ज्या पण ओपनिंग आहेत त्या सिंगापूरच्या दिसतील आणि तुम्ही इझिली तिकडे अप्लाय करू शकता. आणि यामध्ये अजून एक एकदम चांगला असा एक फिल्टर आहे जे आपल्याला क्विक असं ॲप्लिकेशनसाठी हेल्प करतं, की इझी ॲप्लाय म्हणून एक तुम्हाला एक वरती कॉर्नरमध्ये दिसेल आता. तर ते इझी ॲप्लाय हे असं एक फिल्टर आहे ना की ज्या ठिकाणी म्हणजे सगळ्याच कंपन्या काय हा फील्ड हा फिल्टर आपल्याला अवेल करत नाही. काही काही कंपन्यांच्या करिअर पोर्टलला जाऊन आणि मगच आपल्याला अप्लाय करायला इकडनं रिडायरेक्ट होत असते लिंक. पण ज्यावेळेस तुम्ही इझी अप्लाय करतात ना, जर त्या ज्या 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 कंपन्यांनी हा ऑप्शन ठेवलेला आहे ना, तर त्या ओपनिंग तुम्हाला इथे आपल्याला दिसायला सुरुवात होते. आणि इकडनं आपल्याला जे पण असतील ना त्या ओपनिंग आपण त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला ॲप ॲप्लाय करण्यासाठी ऑप्शन भेटतो. तर त्याच्या स्टेप्स कशा आहेत ते आता आपण ज्यावेळेस क्लिक करू ना, क्लिक केल्यानंतर तिकडे आपल्याला इझी ॲप्लाय म्हणून दिसेल, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इझी ॲप्लाय केल्यानंतर एक दोन स्टेप्समध्ये आपलं ॲप्लिकेशन हे त्या जॉब पोस्टसाठी सेंड केलं जातं. आणि इकडे आताही आपल्याला बेसिक इन्फॉर्मेशन विचारतं, जसं मोबाईल नंबर, तुमचा ईमेल I D वगैरे. आणि इथे रिझ्यूम जर तुमचा नसेल तर इथं अपलोड वगैरे करण्यासाठी पण ऑप्शन असतो. आणि फायनली हे ॲप्लिकेशन आपलं त्यांच्यापर्यंत पोहोचतं. प्रकारे तुम्ही जर यांना कमीत कमी दिवसातून चार पाच कंपन्यांच्या जॉब पोस्टिंगला जरी अप्लाय केलं ना बाहेरच्या कंट्रीसाठी, तर नक्कीच तुम्हाला यांना रिझल्ट दिसेल पंधरा ते तीस दिवसामध्ये. तर मित्रांनो, आजचा जो व्लॉग आहे, ट्युटोरियल वगैरे तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आणि हा जो व्लॉग आहे हा नक्कीच तुमच्या जे पण कोणी मित्र असतील, रिलेटिव्ह असतील, त्यांच्याकडे नक्की शेअर करा आणि त्यांना कदाचित याची हेल्प होईल जॉब शोधण्यासाठी, सर्च करण्यासाठी.
आणि याच्या व्यतिरिक्त मी अजून एक जो नवीन एक व्लॉग अपलोड करेल नक्कीच, जो तुम्हाला हेल्प करेल इन केस तुम्हाला जॉब जर मिळाला सिंगापूरमध्ये, तर तिकडे रूम वगैरे कसं सर्च करू शकता तुम्ही किंवा तिकडे खाण्यापिण्याचे ऑप्शन कुठे आहेत. तर हे नक्की मी तिथे ना नवीन एका व्लॉगमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करेल. आणि त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कुठले डाऊट असले तर नक्की तुम्ही कमेंट करा मला किंवा डी एम करू शकतात आणि मी ते क तेही कव्हर करण्याचा प्रयत्न करेल. तर धन्यवाद. Thank you.